इस्लामपूरमध्ये महायुतीचा रयत क्रांती संघटना पुरस्कृत शेतकरी कामगार परिषदेचं आयोजन केलं होतं. यावेळी रयत क्रांती संघटनेचे सदाभाऊ खोत यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शरद पवारांवर खळबळजनक विधान केलंय. यावेळी बोलताना त्यांनी शरद पवारांना आता तुतारी मिळाली आहे. तुतारीचा उपयोग फक्त दोन वेळा केला जातो. लक्ष्मीच्या पावलानं नवरी घरी येताना, नवऱ्याला हळद लागल्यावर आणि स्मशानात जाताना. आता शरद पवारांना तुतारी मिळाली आहे, त्यामुळे त्यांनी आता तुतारी वाजवत स्मशानाकडे जावं, असं धक्कादायक विधान सदाभाऊ खोत यांनी यावेळी केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाला निवडणूक आयोगानं तुतारी फुंकणाऱ्या व्यक्तीचं चिन्ह दिलंय. शरद पवार गटाकडून या चिन्हाचं अनावरण आज रायगड किल्ल्यावरून करण्यात आलं. याबद्दल मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांना आज प्रश्न विचारण्यात आला. त्यावर ते म्हणाले, तुतारी मिळाली तर फुंका आता. छत्रपतींचं कधीही नाव न घेणाऱ्या शरद पवारांना आज रायगड आठवला. मी मागेही यावर बोललोय. फुले शाहू आंबेडकर नाव घेत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव का घेत नाहीत, असा प्रश्न मी त्यांना मागेही विचारला होता. छत्रपतींचं नाव घेतल्यावर मुस्लिमांची मतं जातात अशा संभ्रमावस्थेत त्यांनी इतकी वर्ष काढली. आता त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण झाली, अशी टीका त्यांनी केली आहे. कुणालाही माझ्यासोबत येण्यासाठी जबरदस्ती केली नाही, तशी माझी भूमिका पण नाही, पण ज्यांना माझ्यासोबत यायचं आहे आणि भारतीय जनता पक्षात यायचं आहे त्यांनी यावं, त्यांचं स्वागत आहे, अशी प्रतिक्रिया माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार अशोक चव्हाण यांनी दिली. राज्यसभेवर बिनविरोध निवड झाल्यानंतर भाजपचे खासदार अशोक चव्हाण हे पहिल्यांदा नांदेडला आले होते. यावेळी स्वागत समारंभादरम्यान त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. मुंबई महानगरपालिकेतील स्ट्रीट फर्निचरमध्ये दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा घोटाळा झाला असल्याचा आरोप युवा सेना प्रमुख आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी केला आहे. तसंच या प्रकरणी पालिका आयुक्त मुख्यमंत्र्यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्रांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतात असा हल्लाबोल देखील त्यांनी केला आहे. या प्रकरणाची सुनावणी लोकायुक्तांसमोर करण्याची मागणी त्यांनी केली होती. त्यानुसार काल शुक्रवारी आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत यावर सुनावणी झाली. या प्रकरणी तेवीस एप्रिलपूर्वी लेखी उत्तर देण्याचे आदेश लोकायुक्तांनी मुंबई महापालिकेला दिले. या संदर्भात त्यांनी ट्विट केलं आहे. मराठा आरक्षणाबाबत सरकारकडून रडीचा डाव खेळला जातोय अशी टीका मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी सरकारवर केली आहे. राज्यात तीन राजे मात्र एकालाही जनतेवर दया नाही. तसंच आज गावागावात होणारे रास्ता रोको शांततेत करा आणि आज संध्याकाळी रास्ता रोकोचं रूपांतर धरणे आंदोलनात करा असं आवाहन मनोज जरांगेंनी आंदोलकांना केलंय. ते जालन्यात माध्यमांशी बोलत होते. तसंच उद्या महाराष्ट्रातील मराठा बांधवांशी बोलणार असून काही महत्त्वाचे निर्णय घेणार असल्याचा इशारा मनोज जरांगेंनी यावेळी दिला आहे.